नमस्कार, आपण पाहत आहात four K digital channel. Maval Lok Sabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारानिमित्ताने बाईक रॅली काढली होती. यावेळी काही अतिउत्साही कार्यकर्त्यांनी फटाका फटाक्याची आतिषबाजी केली. फटाक्यामुळे चौकात शिवजयंती निमित्ताने लावलेल्या मोठ्या भगव्या झेंड्याला आग लागली. या दरम्यान लागलेल्या आगीत उमेदवार आप्पा बारणे थोडक्यात बचावले, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. मात्र या आगीत सेक्टर सातमधील भगवा झेंडा जळाल्यामुळे शिवप्रेमींनी नाराजगी व्यक्त करत आहेत. हलगर्जीपणा करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळेस सर्व पक्षीय नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. त्यात पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्ष नेते प्रीतम म्हात्रे, माजी नगरसेवक गणेश कडू, माजी नगरसेवक सखाराम पाटील, माजी नगरसेवक लीलाताई गरड, बापू साळुंगे, मंगेश आढाव, गौरव पोरवाल, सुवर्णा वाळुंज आणि असंख्य शिवप्रेमी उपस्थित होते.
काल भाजपची एक रॅली म्हणजे उमेदवार जे श्रीरंग आप्पा बारणे आहेत त्यांची एक रॅली या कामोठे शहरामधनं फिरत होती. ती रॅली फिरत असताना तिथे त्यांचा जो कोण कार्यकर्ता असेल त्यांनी जे काही फटाके लावले त्याच्यामुळे जे एम एन आर चौक आहे त्या एम एन आर चौकामध्ये एक छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता असलेला भगवा ध्वज त्या तिथे होता. त्या भगवा ध्वजाला काही फटाक्यांचे ठिणगे उडून अनावधानाने तो भगवा ध्वज आहे तो जळाला. तो जळाल्यानंतर तिथे तो विझवण्यासाठी किंवा इतर त्याच्यामध्ये सारवासारव करण्यासाठी भाजपचे आमदार असतील, स्वतः खासदार जे माजी खासदार आता म्हणता म्हणावं लागेल ते श्रीरंग आप्पा बारणे असतील किंवा त्या भाजप कार्यकर्त्यांनी कोणीही तशा प्रकारे तो झेंडा विझवण्याचा प्रयत्न केला नाही. त्या तो झेंडा विझवण्यासाठी आमचे कार्यकर्ते गणेश असेल, सखाराम पाटील किंवा इतर जी काही लोक होती तिथे उपस्थित त्यांनी तो गौरव पोरवालजी यांनी तो प्रयत्न केला की झेंडा विझवता कसा येईल आणि तो झेंडा विझवताना पोलिसांचं मात्र एक चांगलं सहकार्य त्यावेळी ते झेंडा विझवण्यासाठी आम्हाला मिळालं. आम्ही आज इथे जे काही जमलेलो आहोत ते केवळ आणि केवळ शिवप्रेमी म्हणून जमलेलो आहोत. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण आम्हाला आणू इच्छित नाही होत, परंतु महाराजांची अस्मिता, कारण हा रायगड जो जिल्हा आहे हा छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि या भूमीत अशा प्रकारे प्रकार घडल्यानंतर कर्टसी बनते. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने मतं मागून भाजप सरकार या सत्तेवर आलं, ज्यांनी अशाच प्रकारे या अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं, ज्या महाराष्ट्राची अस्मिता आहे, अख्ख्या जगाची देशाची अस्मिता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक करण्याची जी काही घोषणा करून गेले, मला वाटतं जवळजवळ दहा वर्षाचा काळ लोटला, एकही दगड त्या अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने पडलेला पाहिलेला मिळाला नाहीये. पुन्हा एकदा या भाजपच्या सत्ताधाऱ्यांनी जे अंधाधुंद झालेले आहेत त्यांनी दाखवून दिलेलं आहे की आम्हाला तुमच्या मराठी अस्मितेशी, आम्हाला तुम्ही करत असलेल्या या छत्रपती शिवरायांच्या वरती असलेल्या प्रेमाबाबतीत कोणतंही सोयर सुटत नाहीये. आज जे आम्ही इथे आलेलो आहोत ते कांबळे साहेबांना एक विनंती केली, कारण सिनियर पी आयनी आज बोलून घेतलं होतं की लॉ आणि ऑर्डरचा विषय त्यांच्या हातात येतो. आम्ही त्यांना विनंती केली की बाबा एकतर ज्यांनी हा झेंडा लावला होता त्याच्यावर कारवाई केली जाईल अशा प्रकारची रात्रीची पोलिसांची भूमिका होती. त्या भूमिकेला धरून आम्ही सांगितलं की आम्हाला आमची मराठी अस्मिता जपायची, ज्यांनी तो झेंडा लावला होता त्यांच्यावरती जर कारवाई पोलीस करणार असतील तर त्यांनी ती स्वखुशीने करावी. त्याच्यासाठी आम्ही उपस्थित असलेले सगळे जबाबदारी घ्यायला तयार आहोत. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा लावला म्हणून जर केस होणार असेल तर अशा लाखो ज्या केसेस असतील, ते मी असेल, प्रीतमदादा असतील, गरड मॅडम असतील, राऊत मॅडम असतील, इथे उपस्थित सर्वच मराठी माणूस ज्याला ज्याला छत्रपती शिवाजी महाराजांवरती निस्सीम प्रेम आहे, निस्सीम भक्ती आहे, तो प्रत्येक जण हजारो लाखो गुन्हे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी अंगावर घ्यायला तयार आहे. परंतु मग ज्यावेळी झेंडा लावला म्हणून ज्याच्यावरती कारवाई होते, मग झेंडा अनावधानाने का होईना जळला म्हणून ज्यांच्या हातून हे कृत्य घडले त्यांच्याकडनं देखील तशा प्रकारची कारवाई त्यांच्यावर पोलिसांनी करावी ही माफक अपेक्षा आम्ही त्यांच्याकडनं घेऊन गेलो होतो. मध्यम मार्ग प्रीतमदादा म्हात्रे यांनी काढलेला की बाबा साहेब त्यांनी तो झेंडा आणावा, सन्मानाने जिथे होता तिथे लावावा, पाचव्या मिनिटाला आम्ही आमचे जे शिवप्रेमी आहेत त्यांना विनंती करू आणि पाच मिनिटानंतर आचारसंहिता किंवा पुन्हा असा प्रकार घडू नये म्हणून तो झेंडा सन्मानाने काढून ज्या मंडळाने लावला होता त्या मंडळाकडे सुपूर्द करावा अशा प्रकारची विनंती करून मग गरड मॅडम असतील, मी असेल, प्रीतम म्हात्रे असतील, आमचे सखाराम पाटील असतील, गौरव पोरवाल, गणेश मुळीक, इतर सगळ्यांची इथे आता नावच घेत नाही, पण जे जे इथे आता उपस्थित आहेत या सगळ्यांच्या वतीने ग्वाही देतो की तो पाचव्या मिनिटाला झेंडा सन्मानाने आम्ही खाली उतरून तो आमच्याकडे ठेवू. या अशा प्रमुख मागण्यांसाठी आम्ही आज इथे पोलीस स्टेशनला आलो होतो. धन्यवाद.
ही ही राजकीय मागणी आहे की शिवप्रेमी म्हणून मागणी आहे?
ही शिवप्रेमी म्हणून मागणी आहे. जर राजकीय मागणी असती तर शंभर टक्के खासदार आणि या इथल्या स्थानिक आमदारांना माफी मागणे याच्या पलीकडे जाऊन दुसरा पर्याय नव्हता. ही केवळ आता आम्ही आमच्यापुरता जमलेले आहोत, त्यांची ही भूमिका आहे ज्यांना या इथे कांबळे साहेबांनी बोलून घेतलं होतं. अन्यथा आता इतर समाजी आहे, इतर मराठी समाज आहेत, इतर लोक आहेत ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अस्मिता आहे, प्रेम आहे, त्यांची भूमिका काय असेल आम्हाला माहिती नाही, पण संबंधित आम्ही जे काही आहोत यांची भूमिका ही स्पष्ट आणि क्लिअर आहे.
ओके.
धन्यवाद.